सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार अतिवृष्टी सुरू असून ओरोस जिजामाता नगर येथील शेकडो नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं. आज जिजामाता नगर येथे अतिवृष्टी झालेल्या भागाची भाजपचे खासदार नारायण राणे यांनी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या सर्व नागरिकांची डॉन बॉस्को हायस्कूल आणि राजधानी हॉटेलमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्यासोबत प्रशासन आहे असा विश्वास दिला. यावेळी माजी खासदार निलेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, दादा साईल, आनंद शिरवलकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी नारायण राणे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेतला.